देशातील सगळ्यात मोठी टी20 स्पर्धा असं ज्या स्पर्धेचं वर्णन केलं जातं ती syed mushtaq ali स्पर्धा सुरू झाली आहे. दररोज नवे नवे विक्रम होत आहेत. या निमित्तानं ज्यांचे नाव या स्पर्धेला देण्यात आले ते syed mushtaq ali नेमके कोण आणि क्रिकेटसाठी त्यांचं नेमकं काय योगदान आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Syed Mushtaq Ali यांचा जन्म इंदूरचा. त्यांचे वडील खान साहेब सय्यद याकूब अली हे सेंट्रल इंडिया एजन्सी पोलीसमध्ये इन्स्पेक्टर होते. 15 वर्षाचे असताना सय्यद दिल्ली येथे होणाऱ्या ऑल इंडिया रोशन अरा स्पर्धेत खेळले. त्यांच्या गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण कौशल्याने विजयनगरचे महाराज प्रभावित झाले. सय्यद विजयनगर मागच्या महाराजांबरोबर प्रवास करीत असत. विजयनगरम साम्राज्याच्या आत असणाऱ्या मैदानावर ते सराव करीत असत. 1930 ते 31च्या हंगामात त्यांनी प्रथम श्रेणी क्रिकेट खेळायला सुरुवात केली. 4 वर्षांनी 1934मध्ये त्यांनी भारतासाठी पदार्पण केलं. विजय मर्चंट यांच्या बरोबरीने त्यांनी खणखणीत सलामीची परंपरा सुरू केली. कसोटी प्रकारात विदेशात पहिलं वहिलं शतक झळकावण्याचा मान syed mushtaq ali यांच्या नावावर आहे. आक्रमक पावित्र्यनिशी फलंदाजीमुळे त्यांचा खेळ पाहण्यासाठी चाहत्यांची गर्दी होत असे. 1934 ते 1952च्या कालावधीत ते 11 कसोटी सामने खेळले आणि त्यांनी 612 धावा केल्या. या दरम्यान त्यांनी 2 शतकं आणि 3 अर्धशतकं झळकावली. देशांतर्गत क्रिकेटमध्ये त्यांनी छाप उमटवली. 226 सामन्यात त्यांनी 13,213 धावा केल्या. यामध्ये 30 शतकं आणि 63 अर्धशतकांचा समावेश आहे. सय्यद यांनी क्रिकेट डिलाइटफुल आत्मचरित्रात आपल्या कारकिर्दीविषयी देखील सविस्तर लिहिलं आहे. BCCIने सगळ्यात मोठी टी20 स्पर्धेला syed mushtaq ali यांचं नाव दिलं. 1964मध्ये सय्यद यांना पद्मश्री पुरस्काराने देखील गौरवण्यात आलं. 18 जून 2005 रोजी त्यांचं निधन झालं. त्यांचा मुलगा गुलरेज अली आणि नातू अब्बास अली हेही फर्स्ट क्लास क्रिकेट खेळले. BCCIने 2006 ते 7 मध्ये या स्पर्धेची सुरुवात केली. यामुळे 27 रणजी संघ 5 गटात विभागण्यात आलं. गटवार अव्वल आणि दुसऱ्या क्रमांकावरील संघ बाद फेरीत जातात. 2012 ते 13 मध्ये नॉकआउट फेरीचं रूपांतर सुपर लीग फेरीत करण्यात आलं. 2015 आणि 16 मध्ये सर्व संघांना 4 गटामध्ये विभागण्यात आलं. 2016 आणि 17 हंगामात एकत्रित संयुक्त झोन तयार करण्यात आला आणि 2018 ते 19 हंगामात नव्या संघाची भर पडली. झोनल सिस्टम रद्द करण्यात आली. सर्व संघ 5 गटांमध्ये विभागण्यात आलं. गटवार अव्वल आणि दुसऱ्या क्रमांकाचे संघ सुपर लीग स्टेजसाठी पात्र ठरतील. सुपर लीगचे गटाचे विजेत्यांमध्ये अंतिम मुकाबला होतो. देशातले तब्बल 38 संघ या स्पर्धेत सहभागी होतात. देशाच्या कानाकोपऱ्यात मॅचेस होतात.
संघाची आणि मॅचेसची संख्या प्रचंड असल्याने सगळ्याच मॅचेस थेट प्रक्षेपण शक्य नसतं. मात्र नॉकआउट राऊंडच्या मॅचेस टीव्हीवर पाहायला मिळतात. गेल्या वर्षी नोव्हेंबर ते डिसेंबर ही स्पर्धा झाली होती. आंतरराष्ट्रीय वेळापत्रक, देशांतर्गत बाकी स्पर्धा, हवामान, मैदानाची उपलब्धता हे सगळं लक्षात घेऊन स्पर्धेचं नियोजन केलं जातं. साधारण महिनाभर ही स्पर्धा चालत असते. देशांतर्गत सर्व खेळाडू या स्पर्धेत खेळतात. IPL संघाचे टॅलेंट स्काउट या स्पर्धेचे फीडर स्पर्धा म्हणून पाहत असतात. टॅलेंट स्काउट मंडळी syed mushtaq ali स्पर्धेत चांगलं प्रदर्शन करणाऱ्या खेळाडूंकडे लक्ष ठेवून असतात. काही खेळाडूंना ट्रायलसाठी बोलावलंही जातं. काहींना लिलावावेळी संघात सहभागी करून घेतलं देखील जातं. तमिळनाडूने या स्पर्धेची सर्वाधिक 3 विजेतेपद देखील पटकावली आहेत.